आमदार यशवंत माने यांनी डॉक्टर, कर्मचारी आणि रुग्णसेविकांना यापुढे रुग्णसेवेमध्ये हलगर्जीपणा कराल तर कारवाईला सामोरे जा असा इशारा दिला.
MOHOL ग्रामीण रुग्णालय इथं रुग्णांच्या सेवेमध्ये टाळाटाळ, हलगर्जीपणा, उद्धट भाषा, हेंडसाळ होत असल्याच्या तक्रारी आमदार यशवंत माने यांच्याकडे मोहोळ शहरासह तालुक्यातून प्राप्त झाल्या होत्या. ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर, आरोग्य सेविका, कर्मचाऱ्यांची आमदार यशवंत माने, सिनेट सदस्य अजिंक्य राणा पाटील यांनी बैठक घेऊन दैनंदिन कामाचा आढावा घेतला. रुग्णांची गैरसोय होत असल्याचं निदर्शनास येताच आमदार यशवंत माने यांनी डॉक्टर, कर्मचारी आणि रुग्णसेविका यांना यापुढे रुग्णसेवेमध्ये हलगर्जीपणा कराल तर कारवाईला सामोरे जा असा इशारा दिला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे, उपनगराध्यक्ष प्रमोद डोके, उद्योजक वैभव गुंड, युवक राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष संतोष मते, शहराध्यक्ष रुपेश धोत्रे, नगरसेवक दत्ता खवळे, संतोष खंदारे, आनंद गावडे, जयवंत गुंड, शकील शेख, गौतम क्षीरसागर, संतोष धोत्रे, नागेश बिराजदार, मुकेश बजुटे, जीवराज गुंड पाटील, भैरू कोकाटे यांच्यासह डॉक्टर, आरोग्य सेविका, कर्मचारी उपस्थित होत्या.